lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर सरकार हे मात्र तयारी करत असतात. तर इकडे उर्मिला ही सरकारजवळ आलेली असते आणि सरकारला हवी ती गोष्ट ती उचलून देते. त्यासोबतच इकडे सगळेजण म्हणजेच घराचे नोकर हे सरकारजवळ येतात आणि त्यासोबतच त्यांना दाखवतात. तर ते आरसे असतात आणि ते आरसे म्हणजे आता सगळीकडे लावलेले असतात. सरकार त्या सगळ्या आरशांकडे पाहते तर त्या सगळ्या आरशांकडे लिहिलेलं असतं की ह्या जो साखरपुडा आहे तो होणार नाही म्हणून. असं म्हणून इकडे तिला त्या आरशावरती सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या दिसू लागतात. सरकार हे सगळ्यांना ओरडते आणि तिथून जायला सांगते. त्यासोबतच इकडे जे सरकार आहे ते मात्र थोडे आश्चर्यचकित होते, कारण तिला ते सगळं त्या आरशांवरती दिसू लागलं असतं. इकडे ते सगळ्यांना धमकी देते, म्हणते की आऊट, माझ्या खोलीतून बाहेर व्हा, असं म्हणून ती सगळ्यांना आता खोलीतून बाहेर व्हायला सांगते. इकडे खरं तर उर्मिला ही एकटीच असते आता खोलीमध्ये आणि त्यासोबतच सरकारचा घाबरलेला चेहरा हा मात्र उर्मिला ही पाहत असते. तिला कळतच नाही की आता ह्याला सरकारला कसं सावरायचं ते. पण इथे आता उर्मिला आता टेन्शन आलेलं असतं की नेमकं असं काय झालंय ज्याच्यामुळे सरकार असं बिहेव करतायत म्हणून. तेव्हा इकडे खरं तर सरकारने त्या आरशावरती नको ते बघितल्यामुळे इकडे सरकारला खूपच जास्त विचित्र वाटत असतं. नंतर जेव्हा सरकार पुन्हा एकदा पाहतात तेव्हा तर पाहतात की त्या आरशावरती नक्कीच काही नाही आहे, तर मला हे कसले भास होत आहेत असं म्हणून ती सरकार जी आहे ती खरं तर सांगत असते. तेव्हा इकडे गुरुजी म्हणतात की अहो गुरुजी, असं काय करताय तुम्ही, तुम्ही अजिबातच ओळखलं नाही का, असं म्हणून सरकार हे मात्र गुरुजींना तर भेटायला जाते. त्यासोबतच इकडे आता सरकार जे आहे ते उर्मिलाला म्हणतात की उर्मिला तू जा बरं इथून, मला तुझ्याशी आता काहीच काम नाही आहे, तू जा इथून, मी माझं माझं जे काय असेल पुढचं ते बघून घेईल, असं म्हणून सरकार जे असतात ते खरं तर सगळ्या गोष्टी ह्या उर्मिलाला सांगतात की तू जा इथून म्हणून आणि स्वतः निघून जातात. इकडे खरं तर सखी जी आहे ती तिची तयारी करत असते. सखीला तर त्यांना खूपच सुंदर असं दिसवायचं असतं, कारण सखी ही खूपच सुंदर अशी दिसत असते. त्यासोबतच तिकडे अचानकच सरकार येतात आणि त्यासोबतच तिला सांगतात की काय आणि कसं घालायचं आहे ते. त्यासोबतच इकडे जी आता कुल्फी आहे ती मात्र फोटो काढत असते. ती वेगवेगळे फोटो काढते की सखी दीदी तू कशी दिसते म्हणून मला फोटो काढू दे, असं म्हणून तिची सखी दीदी जी आहे ती तिचा फोटो काढते आणि त्यासोबतच ती तिचा फोटो काढते. तर इकडे आता सखीला कसं तरी वाटतं. तेव्हा इकडे लगेचच जी सखी आहे तिला आता भूक नसते, तिला जेवायचं नसतं. तर इथे सगळ्यांनी तिचं जे जेवण असतं ते बंद केलेलं असतं. मुळात तर सरकारने, कारण की सरकारला वाटतं की जे खूप नाटकं झाली आहेत आणि त्यासोबतच इकडे सरकारला खरंच वाटतं. त्यासोबतच इकडे आता सगळेजण चाळीमध्ये हे आलेले असतात. चाळीमध्ये तर मात्र सगळेजण वाट पाहत असतात की नेमका कान्हा हा कुठे गेला आहे म्हणून. कान्हाला शोधत शोधत सगळेजण हे कान्हाजवळच गेलेले असतात. तेव्हा इकडे खरं तर कान्हा हा कोणालाच सापडत नाही. कान्हा मात्र हा कुठेतरी गायब झालेला असतो हे मात्र आता सगळ्यांना माहिती नसतं. तेव्हा इकडे कान्हा हा अचानकच येतो आणि त्यासोबतच दाभाडे मावशी जे आहे ते मात्र घाबरतात. त्यांना अजिबातच कळत नाही की कान्हा हा असा कसा काय अचानकच कुठे गेला होता. तर लगेचच दाभाडे मावशी हे कान्हावरती चिडतात. मला म्हणतात की कान्हा, अरे ही काय पद्धत झाली का? तुला सांगता येत नाही का आम्हाला की तू नेमका कुठे आणि कशासाठी गेला होतास ते? तर इकडे जे आता कान्हा आहे तो मात्र म्हणतो सगळ्यांना आणि सगळ्यांना म्हणतो की तुम्ही सगळे एवढी काळजी करू नका, मी खरंच एका महत्त्वाच्या कामासाठी गेलो होतो म्हणूनच, बाकी मी कशासाठीच नव्हतो गेलो. असं म्हणून इकडे जो कान्हा असतो तो खरं तर सगळ्यांसमोर आता ढोल वाजत बिजत सगळ्यांसमोर उभा असतो. मागे त्याच्यात साखरपुड्याचे ढोल वगैरे वाजत असतात. इकडे जी आता विकी असते तो खरं तर कान्हाला मारायसाठी वेगळ्या वेशात येतो. तो त्या वेशात पाहून मात्र विकीला आता कान्हा हा ओळखत नाही. त्याला तरी थोडंसं तरी जाणवतं, पण नंतर त्याला काहीच फील होत नाही. इकडे विकीचा प्लॅन जो असतो तो मात्र ठरलेला असतो की नेमकं या कान्हाला काय करायचं आणि काय नाही ते. त्याचं ठरलेलं असतं की हा जो कान्हा आहे त्याला एका ह्याच्यामध्ये मला वर पाठवायचं आहे असं म्हणून इकडे कान्हा जो आहे तो खरं तर त्याला बोलत असतो. तेव्हा इकडे खरं तर विकी पण बोलत असतो. इकडे खरं तर कुल्फी जी असते ती आता सखीचे छान छान आणि वेगवेगळे पोजेसमध्ये फोटो काढत असते. इतक्यातच तिचा छोटा काका हा तिला भेटायला येतो. सखी तिच्या छोट्या काकाला पाहून खूपच जास्त खुश होते. लगेचच तिकडची जी मॅनेजर असते ती मात्र सगळ्यांना म्हणते की गर्ल्स, हे मात्र सखीचे छोटे काका आहेत असं म्हणून छोटे काका हे तिला म्हणतात. तर लगेचच ती जी मॅनेजर आहे ती सगळ्यांना घेऊन मात्र बाहेर ही निवांतपणे एकटी बसलेली असते. माझ्या डोक्याला ताप नाही असं म्हणून सखी हे काकांना तिच्या मुलीच्या मेकअपबद्दल सांगत असतो. तेव्हा इकडे आता जी खरं तर काका आहे ते त्याला म्हणतात की खरंच सखी, आज तुझा साखरपुडा आहे आणि ही गोष्ट मात्र तुझ्यासाठी खूप मोठी आहे आणि महत्त्वाची आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आणि खूपच इम्पॉर्टंट असतात. त्यात तुझं लग्न हे कान्हासोबत ठरलं आहे, एवढं मात्र विसरू नकोस की कान्हा जो आहे तो खरंच मनापासूनच चांगला मुलगा आहे. त्याचे इंटेन्शन्स पण हे कधी वाईट नसतात आणि त्यासोबतच त्याच्यासोबत राहणं पण तुझ्यासाठी खूपच जास्त इझी होऊन जाईल, एवढं मात्र तू लक्षात ठेव. असं म्हणून इकडे जो आता काका असतो तो तिला एक छोटीशी गोष्ट देतो. ती गोष्ट पाहता क्षणी आता इकडे काकाला थोडंसं वाईट वाटतं. तसं लगेचच काका तिला म्हणतो की हे बघ, तुला मी जे गिफ्ट दिलंय ते सगळ्यात जास्त मौल्यवान आहे, बाकी सगळ्याच गिफ्टपेक्षा ते खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की त्याच्यामध्ये साध्यासुध्या गोष्टी ह्या नाही आहेत. असं म्हणून इकडे जो टॉकिंग आहे तो खरं तर काका जो आहे तो मात्र तिथून निघून जातो. आता इकडे जी सखी असते तिला असं वाटतं की काका खरंच मला खूपच जास्त बेचैन फील होतंय, मला खूप कसं तरी वाटतंय, मला असं वाटतंय की हा साखरपुडा न व्हावा, पण आज साखरपुड्याची तारीख फिक्स झाली आहे आणि त्यासोबतच आजच साखरपुडा आहे, तर न जाऊन हे कसं चालेल. असं म्हणून इकडे जो काका असतो तो मात्र सखीला समजावत असतो. काका जो असतो तो मात्र तिला सांगत असतो, हे बघ, आयुष्यात एकदा ना एकदा तरी ही जी गोष्ट आहे ती तुला करायची आहे. फक्त एवढंच की तुझ्या आयुष्यात ही गोष्ट जी आहे ती थोडी लवकर होतीये, पण जरी होतीये तरीसुद्धा मला असं वाटतंय खूप योग्य व्यक्तीसोबत होतीये, कारण मला असं वाटतं की तो प्रत्येक संकटात तुझी सावली बनून तुझ्यासोबत उभं राहणार आहे तो, मला सतत असं वाटतं. आणि दुसरीकडे कान्हाच्या तयारीमागे सगळी चाळ ही जी असते ती लागलेली असते. कान्हासाठी ती चाळ मात्र खूप काही करत असते. त्याचं साखरपुडा आहे आणि त्याची अख्खी फॅमिली ही आज त्याच्यासोबत उभी असते. किरण मात्र पाहतच असतो की सगळेजण हे कान्हासाठी किती किती आणि काय काय करतायत ते. असं पाहून इकडे खरं तर कान्हा जो असतो तो मात्र किरणलाच पाहत असतो आणि त्यासोबतच किरण हे सुद्धा पाहत असतो की सगळेजण मात्र हे कान्हाला किती सपोर्ट करतायत ते. इतक्यातच तिकडे दाभाडे मावशी येतात आणि म्हणतात की अरे कान्हा, तुझं झालं का सगळं म्हणून. तेव्हा सगळे म्हणतात की हो झालं बाबा माझं एकदाचं फायनली, असं म्हणून इकडे कान्हा पण म्हणत असतो. तेव्हा इकडे दाभाडे मावशी जे असतात ते कान्हाचं कौतुक करतात, त्याला म्हणतात की खरंच खूपच जास्त राजबिंड आणि खूपच भारी दिसतोयस, असं म्हणून इकडे आता दाभाडे मावशी कान्हाला सांगत असतात. इकडे कान्हा जो असतो तो खरं तर आता सगळेजण बाहेर निघत असतात. इतक्यातच इकडे दाभाडे मावशी हे मात्र कानाच्या हातामध्ये काहीतरी बांधतात आणि त्यासोबतच कान्हा म्हणतो की अहो दाभाडे मावशी, किती जीव लावाल मला, असं म्हणून तो तिला सांगत असतो. इकडे खरं तर आता तो दाभाडे मावशींच्या जवळ जातो, त्यांना एक घट्ट अशी मिठी मारतो, कारण की त्याला आता त्याच्या आईची ही आठवण येऊ लागते. असं म्हणून इकडे दाभाडे मावशींनाच तो मिठी मारतो. तो त्यांना म्हणतो की माझी आई असती तर तिने पण साधं हेच केलं असतं. तेव्हा इकडे दाभाडे मावशींना पण इमोशनल हे व्हायलाच होतं. तर इकडे दुसरीकडे मात्र सखी जी असते ती तिच्या काकांशीच बोलत असते. तर इकडे दाभाडे मावशींच्या जवळ असणारा कान्हा जो असतो ते आता ठरवतात की बाहेर जायचं आहे म्हणून. तेव्हा इकडे जी सखी असते तिला आता कळत नाही की नेमकं मी काकाला माझ्या काय बोलू, पण हा साखरपुडा करणं कदाचित आता इम्पॉर्टंट आहे, कारण की सरकार जे आहे ते मात्र ऐकणार नाहीत. असं म्हणून इकडे जे आता सखी आहे ती मात्र सगळ्यांना छान असा डान्स वगैरे करून पण दाखवत असते. इतक्यातच ज्या खोलीमध्ये आता सरकार येतात, तिचे काका सरकारला पाहून तिकडून निघून जातात. त्यासोबतच सरकार आल्या क्षणी जी सखी असते तिचा चेहरा जो असतो तो मात्र उतरतो. त्यासोबतच इकडे ते पाहते की माझी आई जी असते ती खरं तर मला भेटायला आली आहे. या गोष्टीचं सरकारला खूपच जास्त वेगळं आणि विचित्र वाटत असतं. इथे सरकार मात्र तिला म्हणत असतात की तुला कसं कळत नाही सखी, खरं तर तुला कसं कसं आणि काय काय ते रेडी व्हायचं आहे म्हणून. तेव्हा इकडे लगेचच जे सरकार मात्र असतात ते सखीच्या सगळ्या गोष्टी ह्या नीटनेटक्या करण्यामध्ये लागलेले असतात. सखीला त्रास होत असतो तरीसुद्धा ती गोष्ट तिला अजिबातच वाईट वाटत नसते. इकडे सरकार जे असतात ते खरं तर आता सखीच्या जवळ जातात आणि सखीच्या हातामध्ये असलेली ती जी एक गोष्ट असतात ती मात्र ती काढून घेतात. तेव्हा इकडे जी सखी असते ती खचून गेलेली असते आणि त्यासोबतच खाली जाते आणि त्यासोबतच पाहतच असते की आईनी हे काय केलं ते म्हणून. तेव्हा लगेचच ती खाली पडून ती गोष्ट जी असते ती उचलायला जाते आणि त्यासोबतच सरकारच्या पाया पडते. तेव्हा इकडे सरकार जी असते तिला कळतं की नेमकी सखी जी आहे ती काय करायचा प्रयत्न करते. तेव्हा इकडे सरकार जे असतात ते खरं तर त्यांचे पाय जे असतात ते मागे घेतात. सखीला पण कळतं की वाटतं की सरकारला सगळ्या गोष्टी ह्या समजून गेलेल्या आहेत. तेव्हा इकडे लगेचच सरकार जे असतात ते तिला बांगड्या देतात. त्या ज्या बांगड्या असतात त्या खरं तर आता खूपच जास्त इमोशनल व्हायला होतात सखीला, कारण तिला असं वाटतं की त्या बांगड्या तिच्या आईने दिल्यात तिला, पण खरं तर त्या बांगड्या मुळात सरकारनी हे तिला दिलेल्या असतात. तेव्हा इकडे सखी जी असतात ती म्हणते की तुम्हाला काहीही दिलंस तरीसुद्धा ते मी प्रेमानेच घालेलं आहे, कारण माझ्यासाठी तुझं महत्त्व हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. असं म्हणून इकडे सखी ही तिच्या आईला सांगत असते.
तेव्हा पण इकडे सखीची भावना ही सरकार मात्र अजिबातच जाणून घेत नाही, कारण सरकार ही जी असते ती आता बाहेर निघून गेलेली असते. आणि त्यासोबतच इकडे खरं तर दुसरीकडे जी अनोळखी व्यक्ती असते ती तिकडं त्या खोलीमध्ये वाट बघत असते. तिथे तिच्या हातामध्ये बुंदीचं एक पॅकेट असतं. त्या पॅकेटमधून ती बुंदी एक मूठभर तिच्या हातामध्ये घेते आणि त्यासोबतच खायला लागते. त्यासोबतच ती उठते आणि चालायला सुद्धा लागते. आणि ही गोष्ट मात्र कोणालाच माहिती नसतं. ती एकटीच सगळ्या गोष्टी ह्या करत असते. असं बोलून इकडे जी सरकार आहे ती आता साधं तिच्यासाठी फॅन पण लावत नाही असं म्हणून तिकडूनच निघून जात असते. त्यासोबतच इकडे आता ती जी व्यक्ती आहे तिला खरं तर निघून जायचं असतं, पण वेळ भेटत नाही. आणि त्यासोबतच अचानकच इकडे दुसरीकडे मात्र जे सरकार असतात ते आता हॉलमध्ये आलेले असतात. परशु हा रेडीच असतो. त्यासोबतच परशुला सरकार विचारतात की सगळेजण हे रेडी आहेत का म्हणून. तेव्हा सरकार हे मात्र की हो झालंच आमचं, फक्त 10 मिनटं असं म्हणून सरकार हे त्यांना सांगत असतात. तेव्हा इकडे खरं तर परशु जो असतो तो आता विकीशी बोलायला बाहेर कॉलवर आलेला असतो. विकी म्हणतो की माझं खरं तर प्लॅन जो आहे तो सेट आहे, फक्त आता त्या कान्हाचा जीव घेतला म्हणजे मात्र सगळ्या गोष्टी ह्या कंप्लीट होऊन जातील असं तो परशुला म्हणत असतो. परशुला मात्र प्रचंड भीती वाटत असते, कारण जो विकी असतो तो आता पूर्णपणे जीव घेण्या देण्यावरती आलेला असतो. त्याला असं वाटतं काही करून ह्याच्याशी कॉन्टॅक्ट जो आहे तो खरं तर कमी केला पाहिजे असं म्हणून इकडे लगेचच परशु आणि त्यासोबतच विकी जे असतात ते मात्र कॉलवरती बोलत असतात. तेव्हा इकडे अचानकच आता गाडी घेऊन आता चाळीमध्ये सगळे जण येतात. तेव्हा तिकडे खरं तर 3 वेगवेगळ्या गाड्या असतात आणि 3 वेगवेगळ्या गाड्यामध्ये त्यांच्या घरातले सगळे व्यक्तिमत्व असतात. सगळेजण हे बाहेर निघतात, वेगवेगळ्या गाडीतून सगळेजण बाहेर निघतात. त्यासोबतच तिकडे असलेल्या ज्या सगळेजण असतात ते त्यांच्या गाडीकडे पाहून मात्र शॉक होतात. त्यांना कळत नाही की हे एवढी एवढीशी फॅमिली आहे आणि 3 वेगवेगळ्या गाडीमधून येते, म्हणजे नेमकं ह्यांना काय बोलायचं. जशी सखी उतरते, दाभाडे मावशी ही सखीला पाहतच राहते. असं म्हणून इकडे जी दाभाडे मावशी आहे ती मात्र खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. तेव्हा इकडे आता जी सखी असते ती मात्र आता खूप बिनधास्तपणे चालत असते. तर तिचा जो बिनधास्तपणा असतो तो मात्र इकडे आता जी सरकार असतोय त्यांच्याकडूनच आलेला असतो. सगळेजण खूप बिनधास्त असतात. तिकडच्या बायका ज्या असतात त्या तर म्हणतात की हे लोक एवढेसे आहेत आणि ह्यांना येण्यासाठी एवढ्या 3-3 गाड्या लागतात असं म्हणून ते खरं तर त्यांची मस्ती मजाक करत असतात. त्यासोबतच आता ते ठरवतात की आपण लवकरात लवकर हा साखरपुडा जो आहे तो उरकून घेऊया असं म्हणून सरकार हे गेल्या गेल्या लगेच म्हणत असतात. तेव्हा लगेचच जे दाभाडे मावशी आहे ते म्हणतात की अरे तुला त्या गोष्टीची अडचण होत असेल ना, पण काय करणार आता, काय करायचं. तेवढ्यातच इकडे आता दाभाडे मावशी जशी चाळीत आलेली असते तशी लगेचच आता दाभाडे मावशी त्यांना म्हणते की चला ना घरात जाऊया आपण, नीट स्पष्ट हे बसून बोलूया असं म्हणून दाभाडे मावशी म्हणत असते. इथे खरं तर सखी जी असते ती आलेली असते. सगळेजण हे सखीला बघून खूपच जास्त आनंदात असतात. इकडे उर्मिला त्यासोबतच बाकी सगळे पाहतच असतात की सखीचं आणि या चाळीतल्या सगळ्या लोकांचं बॉन्डिंग हे किती मस्त आणि छान आहे ते. तिला पण खरं तर ताव मारायचा असतो पण अजिबातच वेळ भेटत नाही. तेवढ्या तिकडे जे सरकार असतात ते पण आता तिच्यावरती चिडलेले असतात, म्हणूनच तिला काहीच करायचं नसतं. इकडे सरकार हे दाभाडे मावशीला welcome करतात तर सरकार पण हे त्यांना welcome आणि thank you पण बोलत असतात. तेवढ्यातच इकडे सरकार जी असतात ते आता म्हणतात की चला आता तरी उशीर करायला नको असं म्हणून लगेचच इकडे जी सखी असते तिच्यासोबत लग्न फिक्स करायला रेडी झालेले असतात. इकडे आता सगळे पुन्हा एकदा कान्हाला शोधत असतात पण कान्हा हा काही केल्यास घावत नसतो. पण इकडे सखीचं खूपच जबरदस्त असा welcome चालू असतो. त्यासोबतच इकडे सखी जी असते ती मात्र म्हणते की तुम्ही मला मायेने ओवाळताय ही गोष्टच माझ्यासाठी खूपच जास्त महत्त्वाची आहे असं म्हणून सखी जी आहे ती त्यांना म्हणत असते. इकडे आता सखी म्हणते की मी लगेचच साईबाबांच्या मंदिरात जाऊन येते कारण माझ्यासाठी ते पण खूप जास्त महत्त्वाचे आहेत असं म्हणून इकडे सखी जी असते ती खरं तर साईबाबांना बोलत असते. त्यासोबतच इकडे दुसरीकडे मात्र जेव्हा सगळेजण हे आता आतमध्ये निघून गेलेले असतात तर इकडे बाहेर सखी ही आता देवळाकडे जायला निघते. त्यासोबतच सगळे आपापल्या तयारीमध्ये लागलेले असतात की काय अजून काही चुकलं माकलं नाही आहे ना असं म्हणून ते लोक सगळ्या गोष्टी ह्या नीटनेटक्या पाहत असतात. इकडे कान्हा हा बाबांच्या पाया पडत असतो. बाबांना म्हणत असतो की बाबा मी जे काही करतोय हे योग्य करतोय ना आणि त्यासोबतच तुझी साथ मला त्या गोष्टीमध्ये आहे ना असं म्हणून इकडे तो बाबांकडे प्रार्थना करत असतो. इतक्यातच जसं तो पाहतो की मागे सखी जी आहे ती मागं चालून येते म्हणून आणि सखीला चालत पाहत येताना तो डिरेक्टली बाबांकडे जातो.